रामकृष्ण हरे. मित्रांनो, ज्ञानेश्वरीतला एकतीसावं प्रवचन आज आपण अभ्यासणार आहोत. विभूती योग आहे, अध्याय नंबर दहा, ओवी नंबर एकशे अठरा. जे जे भेटे भूत ते ते जाणिजे भगवंत, हा भक्ती योग निश्चित जाण माझा. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात आहे की जो जो प्राणी मात्र दिसेल तुला, जो कोणताही असो, तो प्रत्यक्ष परमात्मा आहे असं समजावे. जे जे भूत जे जे भेटे भूत ते ते जाणीजे भगवंत, आणि हाच माझा भक्तियोग आहे असे निश्चित समज. आपल्याला भगवंताच्या चरणापाशी जायचं आहे. भगवंत आपल्याला दिसला पाहिजे, भगवंताची अनुभूती आली पाहिजे, हे जे आपलं मत आहे, तर याच्यासाठी आपल्याला काही गोष्टी शिकाव्या लागतात, नाही का? तुम्ही नुसतं जप केला, प्रार्थना केली, डो डोळे तपश्चर्या केली म्हणजे भगवंत पावतो असं नाही होत. अनेक जणांच्या तपश्चर्या सगळ्या वाया जातात, अनेक प्रयोग वाया जातात, यज्ञ वाया जातात. याचं कारण काय की जो मूळ गाभा आहे भगवंत समजून घेण्याचा, तो आपल्याला समजलेला नसतो. भगवंत सांगतात आहे की भक्ती करण्याचा सगळ्यात सोपा मार्ग जो का आहे तर तो म्हणजे भगवंताला प्रत्येक कणाकणामध्ये पाहायला शिकावा. परमेश्वर सर्वत्र भरलेला आहे याच्यावर श्रद्धा पाहिजे. आपल्याला वाटतं लाकडात कुठं देव आहे, त्या खांबात कुठं देव आहे, ही खुर्ची याच्यात काय देव आहे का? जे काही निर्माण हे पृथ्वीवर निर्माण झालेलं काय, हे प्रत्येक गोष्ट परमेश्वराने निर्माण केलेली आहे. सोनं कुठं मिळतं तुम्हाला? खाणीत. सोनं तयार करता येतं का? नाही. माती तयार करता येते का? नाही. तुम्ही या वस्तूची त्या वस्तूत जमा करून नवीन वस्तू बनवू शकता, पण मूळ वस्तू तुम्हाला कुठून तरी या जगातूनच घ्यावी लागते, पृथ्वीवरच मिळवावी लागते, तेव्हाच तुम्हाला ती वस्तू बनवता येते. म्हणजे मूळ जो गाभा आहे हा भगवंतांनी निर्माण केलेला आहे, त्याच्यामुळं त्याच्याकडं आदरानेच पाहायला पाहिजे. ती वस्तू सजीव असो निर्जीव असो, त्या प्रत्येकात परमेश्वर आहे हे आपण म्हटलं म्हणजे आपल्याला परमेश्वराची अनुभूती यायला लागते. म्हणून तो भगवान गोपाळकृष्णाने गोवर्धन पर्वताची पूजा सांगितली, नदीची पूजा सांगितली, आणि पूर्वीचे आपले लोक तुम्ही पा पृथ्वीची पूजा करतात, नदीची पूजा करतात, झाडाची पूजा करतात, आकाशाची पूजा करतात, अग्नीची पूजा करतात. सर्व पंचमहाभूतांची पूजा आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. भगवंत सांगतात ते ऐसेनी हे विश्व येथे मी ती प्रसवताना निर्ते तरी भावाचे होते माने जेव्हा. हे सगळे काही विश्व आहे तिथे जे काही निर्माण झालं ते सगळं माझ्यामुळं निर्माण झालेलं आहे, त्याचा निर्माता मी आहे, नाही का. आपण जसं जिथं काम करतो तो साहेब आपला असतो मालक, त्याचा पोरगा आला तरी आपण त्याला मान आदराने ठेवतो. आपल्याला माहीत असतं की हा मालकाचा मुलगा आहे, त्याला आपण सन्मान देतो की नाही. तो किती नालायक असला तरी आपल्याला माहिती साहेबाचा पोरगा आहे, तो मालकाचा पोरगा आहे. उद्या तो नाराज झाला तर आपल्याला मालकाला सांगून त्रास देऊ शकतो. भीतीपोटी का होईना आपण त्या मुलाला मान सन्मान देतो. त्याची बायको आली त्याला मान सन्मान देतो. तर मालकाच्या नातेवाईकाने जातं, तर जिथं परमेश्वराने जी गोष्ट निर्माण केलेली आहे त्या गोष्टीला आपण आदरानेच पाहिलं पाहिजे. आता सृष्टी निर्माण करताना अनेक गोष्टींचा अजूनही शास्त्राने शोध लागले नाही. या जगात नक्की प्राणी किती आहेत? तुकाराम महाराज सांगून ठेवलं चौऱ्याऐंशी लक्ष योनी आहेत. पण आजही नवीन नवीन प्रकारचे किडे सापडतात, आजही नवीन नवीन प्रकारचे साप सापडतात, आजही नवीन प्रकारच्या गांधील माशी सापडतात. त्याच्यामुळे तयार होतात की हे नाव यांना दिलेलं आहे, नवीन प्रकार सापडला, बेडकाचा नवीन प्रकार सापडला. काही बेडूक विषारी आहे, त्याची जीभ लागली तरी माणूस जागेवर मरतो. काही झाडे मनुष्य भक्ष्य आहेत, प्राणी भक्ष्य आहेत, मांसभक्षक आहेत, आपल्याला इकडे पाहायला मिळत नाहीत. पण झाडं सुद्धा मांस हा मांसाहारी आहेत. हे विचित्र प्रकार आहेत का रे? हेच आपल्याला शोध लागलेले नाहीत. अनेक वस्तू नष्ट झालेल्या आहेत या माणसाच्या बरोबर. अनेक वनस्पती आपल्याला पाहण्यात सुद्धा नसतात, <clears throat> पण पूर्वीच्या लोकांनी तर लिहून ठेवलेले ते सापडे सुद्धा नाही. संजीवनी होती का नाही तर त्या शास्त्रामध्ये आहे ना उल्लेख होती म्हणून, पण काळाच्या ओघामुळे आपल्याला आता ती संजीवनी दिसत नाही. भगवंत ते सांगतात. तर भगवंतांनी जे दशावतार घेतले, पहिला अवतार काय घेतला नाही का, की मत्स्य अवतार घेतला, कर्म अवतार घेतला म्हणजे कासवाचा अवतार घेतला, <clears throat> नरसिंहाचा अवतार घेतला. मग आपल्याला हे अवतार घेण्यामागचं कारण काय ते भगवान सांगतात मी त्याच्यामध्ये सुद्धा, मी माशामध्ये आहे, मी कासवामध्ये आहे, मी सिंहामध्ये आहे.
प्रत्येकामध्ये मी आहे. आता लोक काय सांगतात पहा की हे भगवंताचं वर्णन कोणालाही करता येत नाही. तो कोणत्या रूपात येईल आणि कुठं त्याचं अस्तित्व जाणवेल हे आपल्याला समजून येत नाही. खूप वेळा पाहता लोक. <clears throat> म्हणजे सर मी तुम्हाला एक घडलेली घटना सांगतो की याला हरिद्वारला तीर्थयात्रेला लोक गेले होते. एका बाईने लहान मुलाला काय केलं, आपल्या एक समोर आपलं बेडशीट टाकलं, त्याच्यावर पोराला झोपवलं आणि आंघोळीला उतरले. त्यावेळेत एक साप वळवळ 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 करत त्याच्या मुलाच्या दिशेने चालला. सगळे लोक ओरडायला लागले, केवढा मोठा साप आहे, अरे बापरे, आता मुलाला कोण वाचवणार. ती बाईने ओरडली, देवा वाचव माझ्या पोराला. तेवढ्यात आकाशातून एक गरुड उतरला, घार त्याने सापाला उचललं निवडलं. देव कुठं आहे? त्या गरुडात. देव असं चतुर्भुज रूपाने येऊन तुम्हाला दर्शन देत नाही. तुम्ही हाक मारले की तो कोणत्या तरी रूपाने येऊन तुम्हाला मदत करून जातो. वैशिष्ट्य आहे तो कुत्रा अंगावर धावून येतं, तेवढ्यात एक मांजर झडप घालते, त्या कुत्र्यानं हाकलून देते, मांजर झडप घालते, कुत्रा हाकलून देतो. अनेक प्रकार. तुम्ही व्हिडिओ सुद्धा पहा की मगरीने एखाद्या हरणाचा वगैरे पाय पकडला तर तिकडून तो पानघोडा येतो, त्या मगरीच्या पाठीवर पाय ठेवतो, तर त्याला सोडायला भाग पाडतो. त्या हरणाला सोडणारा कोण आहे? तो परमेश्वरच आहे. तो पानघोड्याच्या रूपामध्ये आला आणि त्या हरणाचा जीव वाचवला. <clears throat> हे जे अनुभव आहेत येथे भगवान सांगतात, येथ वेद मुखे झाले मन पवन पांगुळले, राती विन मावळले रवी शशी. वेद सुद्धा वर्णन कर ना इति ना म्हणजे इतकं नाही, याच्यापेक्षा जास्त भगवंताचं रूप वर्णन आपल्याला करता येत नाही. अगा उदरीचा गर्भू जैसा न देखे आपले मायेची वससा, देवासी मी तैसा चोचवे ना. मी कवन के तुला कवनाचा काही झाला, निरुती या करता बोला युगे गेले. मी कोण आहे, मी कसा आहे, मी कोणासाठी निर्माण झालो, याचं वर्णन युगानुयुग करत राहिलं तरी कोणालाही त्याचं उत्तर सापडलेलं नाही. मग आपल्याला भगवंत भेटावं तो वाटतो, आपल्या समोर उभा राहतो का तो? नाही तर तो कोणत्याही वेगळ्या स्वरूपामध्ये आपल्याला दिसून असतो. मग कीटक असो, मनुष्य असो, प्राणी असो, आपण नीट निरखून पाहिलं तर आपल्याला सुद्धा त्याच्यातली भगवंताची कला दिसून येते. फुलपाखरू किती सुंदर असतं, कोण त्याच्यामध्ये रंग भरतो? प्रत्येक फुलपाखरूचं डिझाईन वेगळं, प्रत्येक माणसाच्या अंगठ्यावरचे ठसे वेगळे, कोणी निर्माण केले हे?
जगात सांगतात एवढे लोक, करोडो लोक आहेत, त्या प्रत्येकाच्या अंगठ्याचा ठसा किंवा बोटावरचं जे आहेत रेषा हे वेगळे आहेत. मग हे निर्माता कोण आहे? कोणीतरी आहे ना निर्माता. त्याला तुम्ही निसर्ग म्हणा, कोणी प्रकृती म्हणा, आम्ही त्याला देव मानतो. तरी मीच एक सर्वा या जगा जन्म पांडवा आणि मदपासून अथवा निर्वाह होयात. आता हे जे सगळे प्राणी निर्माण झाले त्यांचा निर्वाह कोण करतो? तो भगवंत करतो. म्हणून उपाशी देव कोणालाही ठेवू देत नाही, कुठून तरी त्याची सोय करतो. आपल्याला जे वाटतं तर तुम्ही पाहा, पशु पक्षी काय अन्नधान्य साठवून ठेवत नाहीत, प्राणी अन्नधान्य साठवून ठेवत नाहीत, पण त्यांचा उदरनिर्वाह चालतो. माणूसच असा एक प्राणी की त्याला साठवून ठेवायची इच्छा होते तरी तो उपाशी राहतो. वैशिष्ट्य लक्षात घ्या, ज्याचा नेहमी साठा करायची हौस आहे त्याला ते वेळेला कधी उपयोगाला येत नाहीत. त्याच्याकडे काहीच नसतं, तो निर्धास्त झोपतो आणि त्याला वेळेला भगवंत सगळं पुरवतो. म्हणून जन्म देणाराही भगवंत, पालन पोषण करणाराही भगवंत. याच्यावर आपण श्रद्धा ठेवली की आपलं दुःख हलकं होतं, आपल्याला मनाला आधार वाटतो की भगवंत आहे, तो पाहिजे, तो माझ्या मदतीला येईल. ही भावना मनात निर्माण झाली की माणसाचे दुःख आपोआप कमी व्हायला लागतं. कारण माणसाला कोणाचा तरी आधार असावा लागतो, मनाला आधार पाहिजे, मला कोणतरी आहे. आपल्याला जसं घरामध्ये मुलं असले की म्हाताऱ्या माणसाला आधार वाटतो, आहेत बा पोरं, काही झाले तर आहेत पाहणार. लहान मुलं असतात त्यांना आईवडिलांचा आधार असतो, आई वडील आहेत, काही झालं तर आई वडील आहेत, नाही का? हा, आई वडील जर गावाला गेले आणि पोरगं घरात एकटा असेल तर ते टेन्शनमध्ये असतं, लवकर दरवाजा लावून घेतो, तीन तीन वेळा पाहतो, नाही का, जागृत राहतो. आणि आई वडील असेल तर बिनधास्त जगतो, काही झालं तर आई वडील पाहतील ते सगळ्या गोष्टी. तीच गोष्ट आपणही शिकली पाहिजे की बिनधास्त जगायचं ना आपल्याला तर परमेश्वरावर विश्वास ठेवा, काही झालं तर भगवंत मला पाहणारा आहे. ही गोष्ट जेव्हा आपण मनामध्ये ठसू तेव्हाच आपल्याला मनाला शांतता लाभेल. तरी मीच एक सर्वा या जगा जन्म पांडवा आणि मजपासून आघवा निर्वाह यांचा. माझ्यापासून सगळ्यांचा निर्वाह होतो आणि मीच या सगळ्या जगाचा निर्माता आहे असं भगवंत अर्जुनाला समजून सांगतात. आता पुढची गोष्ट पाहायची आपल्याला की परमेश्वर काय करतो, तर सगळ्यांचं कल्याण करण्यासाठी त्याने त्या माणसाला जन्माला घातलेलं आहे, त्याच्यासमोर चांगलं वाईट सगळं ठेवलेलं आहे. तुम्ही काय निवडता त्याच्यावर भगवंत तुम्हाला सुख किंवा दुःख देतो. मी मागे एक उदाहरण समजून सांगितलं होतं की वडिलांनी एक एक किलोचे दोन बासुंदीचे भांडे आणले, दोन्ही पोरांना दिले.
किंवा आपण एक समजू की बाबा शंभर शंभर रुपये पोरांना दिले मुलं बापाने की ठीक आहे तुम्हाला शंभर शंभर बक्षीस, तुम्ही परीक्षा पास झाला ना, दा. एका मुलाने बाहेर गेला, पाणीपुरी खा, रगडापुरी खा, भेळ खा, मजा केली. संध्याकाळी घरी आल्यावर पोटात दुखायला लागले, जुलाब व्हायला लागले, रात्रभर त्रास झाला. हा त्रास वडिलांनी दिला का? नाही. हा मुलाने स्वतः निवडला त्रास, वडिलांनी फक्त पैसे दिलेत. दुसऱ्या पोराने काय केलं, ते बाजारात गेला, छान पुस्तकं आणली, वाचत बसला, आनंद झाला, त्याच्या ज्ञानात भर पडली. हे ज्ञान बाबा बापाने दिलं का? नाही, हे त्यांनी मिळवलं. बापाने फक्त शंभर रुपये दिले, त्याचा उपयोग त्याने पोराने करून घेतला. तसंच भगवंत आपल्यासमोर चांगला वाईट सगळं ठेवतो. आपण निवडायचं चांगला मार्ग. आपण चांगला मार्ग निवडला की प-, देवही खुश होतो. आता मला सांगा, त्या मुलाने पुस्तकं आणले त्याला बाप खुश होईल का नाही? खुश. त्या पोराने भेळ खा, रगडापुरी खा, पाणीपुरी, पोट दुखायला लागलं, जुलाब होता, ते त्याला काय करेल बाप? रागवणार. त्याला सांगेल पुढच्या वेळेस तुला मी शंभर रुपये देणार नाही, तुझी लायकी नाही. तीच आपली गोष्ट. आपल्याला देव देऊन पाहतो आणि आपण जर साठवत बसलो, नाही नाही माझ्या पोट पोराला, पोट नातवाला, अरे दान धर्म कर, तुला देवाने दिलंय ना, ते दान धर्म करण्यासाठी दिलं आहे. ते जर तुम्ही केलं नाही तर पुढच्या वर्षी तुम्हाला देव भिकारी म्हणून जन्माला घाल. मग जे आहे त्याच्यातले काही भाग दान द्यायला आपण शिकलं पाहिजे. अज्ञान दूर होणं हा सगळ्यात महत्त्वाचा भक्ती मार्गातला पहिला पाया आहे की आपल्याला जे अज्ञान आहे परमेश्वराबद्दलचं ते अज्ञान दूर झालं पाहिजे. देव खूप सोपा आहे, देवाची भक्ती खूप सोपा आहे. काय काय त्याची फक्त आठवण ठेवावी, झोपताना त्याचं रूप आठवावं, एवढंच भगवान श्रीकृष्ण सांगतात. म्हणून सांगतो भगवान सांगतात ते, म्हणून मज आत्मयाचा भावो जिही जियावा केला ठावो, एक मी वाचून खाओ एर मानले जिही. माझ्याशिवाय दुसरं कोणी या जगामध्ये श्रेष्ठ आहे हे तू मानू नकोस. तया तत्वज्ञ चोखटा दिवी पोतासाची सुबटा, मग मीच होऊन दिवटा पुढा पुढा चाले. अज्ञानाचे राती बाजी बायाची मिळती दाटती, ते नाशून चाली परवती तया करी नित्योदया. भगवंतांनी ज्ञान अज्ञान दोन्ही ठेवलेले आहेत. तुम्ही ज्ञान निवडलं परमेश्वराकडे पोचाल, अज्ञान निवडलं दुःखाकडे तुम्ही पोचाल. म्हणून आपण देवाची भक्ती करतो, उपास तापास करतो, परमेश्वराचे नक्की रूप न समजल्यामुळं आपण चुका करत बसतो आणि चुका झाल्या की आपल्याला परमेश्वरापासून दूर जावं लागतं. <clears throat> आता साधी उदाहरण दोन मिनिटं देतो, प्रवचन संपवतो की आपण अन्नदान करायचं म्हणतो नाही का? कोणाला बोलवतो? सगळे नातेवाईक मित्रच बोलवतो. एकशे एक लोक जीव घातले बरं का. सोळा सोमवार व्रत केलं आणि काय केलं, एवढे लोक जीव घातले, त्यातले काय होते सगळेचे सगळे मित्र आणि त्यांच्या बायकाच होते.
किती गरिबांना तुम्ही जीव घातलं, गरीब लोकांना बोलून नाही घातलं. बायका गजानन महाराजच्या पोथीचं पारायण करतात, अक्कलकोट स्वामींचं पारायण करतात आणि मग त्याचं पारणं फेडायचं, सवाष्ण बामण जीव घालायचे. त्याच वेळी दारात नेमका एक भिकारी येतो, माई भिक्षा वाढ. आपण त्याला हाकलून, हे थांब जरा, आमचं जेवण झालं. अरे तो परमेश्वराच्या रूपात आलेला, ते तुमची परीक्षा पाहायला. पहिलं त्याला खाऊ घाला, मग बाकीच्यांना. आपली दुसरी चूक काय होती का, तसा प्रश्न मला एकाने विचारलं होतं की महाराज मी देवाची आरती करतोय आणि दारात भिकारी आला, मी काय करू, आरती करू आधी पूर्ण का देवाची वेगळं? मी आधी भिकाऱ्याला घाला, तर देवाची आरती नंतर केली तरी चालेल. कारण रिकामा जाणारा माणूस आपलं नशीब घेऊन जातो, मग त्याला रिकाम्या हाती पाठवायचं नाही. लहान मुलं भुकेलेत, आपल्याकडे स्वयंपाक नैवेद्य तयार झाला पण पूजा अर्चा चालू आहे. मुलं म्हणतात आई मम्मी भूक लागली का खूप? आई म्हणते थांब रे जरा, नैवेद्य झाल्याशिवाय नाही देणार कोणाला. आपण कोणाला नाकारतोय? देवालाच नाकारतो. लहान मुलामध्ये देव आहे, त्याला भूक लागली आपण त्याला वाढतच नाही, आपण म्हणतो पूजा होते. तर ह्या चुका आपल्याला लक्षात आल्या पाहिजे की प्रत्येकात देव पाहायला लागले की या चुका आपल्यातून घडत. दारात भिकारी आला ना आपण लागलं का तो परमेश्वराच्या रूपात आला, आपण पहिलं चांगलं ताट घेऊन त्याला वाढ, त्याचा आत्मा थंड झाला की तो पण आपल्याला आशीर्वाद देतो. लहान मुलं भूक लागली, आई भूक लागली, ठीक आहे, नैवेद्याचं ताट बाजूला काढा आणि त्यांना वाढा. या साध्या साध्या गोष्टी आपण पाळल्या की परमेश्वर आपल्याला भेटल्याशिवाय राहत नाही. कारण भगवंताचं वचन आहे, म्हणून सान थोर न म्हणावे, उंच नीच भाव सांडावे, एक मीच ऐसे मानावे वस्तू जाते. या जगामध्ये लहान मोठा हा श्रीमंत, त्यांना आधी जीव द्या मग हे लहाने जीव द्या, असं अजिबात नाही. मालकाबरोबर नोकर पण जेवायला बसला पाहिजे, दारातल्या भिकाऱ्याला सुद्धा पहिलं वाढलं गेलं पाहिजे. तर हे आपल्याला समजलं म्हणजे परमेश्वराची अनुभूती आपल्याला यायला लागतं. तर आज आपण एकतीसावं प्रवचन इथं थांबूया. तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा माहिती की माझ्या यूट्यूब चॅनलला हरिपाठ, त्याच्यानंतर पसायदान यांची पण प्रवचनं पहिले केलेली आहेत, ती तुम्हाला तिथं दिसून येतील. माझ्या या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट्समध्ये रामकृष्ण हरी लिहा. तुम्ही ऐका, मुलांना ऐकवा, तुमच्या नातेवाईकांना सुद्धा पाठवा. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी.